नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फणसाच्या भाजीची रेसिपी बघणार आहे. त्यासाठी आपण फणस घेतलेला आहे. आम्ही तेल घेणार आहे. तेलाला तेल नाही का आपण सुरीला लावून घ्यायचं, आपल्या हाताला पण थोडं लावून घ्यायचं. त्यामुळे काय होते, ते फणसाला जे चीक लागलेलं आहे तो चिकट असतो आणि ते आपल्या हाताला आणि सुरीला चिटकणार नाही. आता फणसाचे आपण ते वरचं साल पूर्ण काढून टाकायचं. काटेरी शा साल असते ना ती टाकायची नाही. अशा प्रकारे आपण त्याचं कट करून घेऊ आणि साल पूर्ण काढून घेऊ आणि त्याचे छोटे छोटे पीस करून घेऊ. छोटे छोटे पीस केले हे बघा, अशा प्रकारे आपण त्याचे छोटे पीस करून घ्यायचे, छोटे छोटे. आता हे पीस करून घेतले आणि बाकीचा जो काटेरी भाग निघालेला आहे ना तो फेकून द्यायचा, तो वापरायचा नाही भाजीमध्ये. आपण गॅसवर पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आता मीठ टाकून घेणार आहे आपण. मीठ टाकल्याने काय होते ना, त्या जो फणसाला काळपटपणा आलेला आहे ना तो मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घेतले की तो पूर्ण काळपटपणा निघून जाते आणि स्वच्छ होते. हे बघा, पाण्याला उकळी आली आणि आता आपण ते कट केलेले जे पीस आहे ना त्या पाण्यात टाकून घेणार आहे. पाण्याला उकळी आणायची आणि त्यात टाकून घेऊन त्याला थोडंसं उकळी आणायची आणि ते मग गॅस बंद करून टाकायचं. आता कढईमध्ये दोन पळी तेल घेतलं. त्या तेलामध्ये आपण आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा आणि खोबऱ्याचं वाटण टाकणार आहे. हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं. मग चांगलं परतून घेतलं की त्याच्यात हळद आणि लाल तिखट यायचं. मीठ आपण जास्त टाकणार नाही, कारण आपण मीठ फणस उकळताना टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं, नाही तर नाही टाकलं तरी चालतं, कारण तिकडे मी जास्त टाकलेलं आहे. तुम्ही थोडं नंतर तुमच्या याने टाकू शकता. बघा, तेल सुटेपर्यंत चांगलं परतून परतून घ्यायचं त्याला. ह्या प्रकारात मस्त तेल सुटलं बघा मसाल्याला. आता आपण जे उकळलेलं फणस आहे ते याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा किती छान दिसते ना, पांढरं शुभ्र फणस झाले, एकदम नॉनव्हेजसारखी भाजी दिसते. जो कोणी नॉनव्हेज खात नाही ना त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे, खूप छान लागते. आणि बघा आता याच्यामध्ये थोडं उकळलेलं पाणी टाकायचं आपण. ते पाणी टाकल्यामुळे काय होते ना, ते बघा भाजी एकदम शिज शिजते. छोट्या कमी गॅसवर थो थोडं पाणी टाकायचं, गरम टा पाणी टाकायचं. हे बघा ह्या प्रकारात कोणी सुकी पण ठेवू शकते, थोडा थोडा रस्सा पण ठेवला तरी चालते. बघा मैत्रिणींनो किती छान दिसते भाजी, बघितली कीच खाऊ वाटते. हे चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर आपण खाऊ शकतो. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर मैत्रिणींनो लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much.